या मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून नेहमीच काँग्रेसकडे राहिलेला आणि काँग्रेसचा बालेकिल्ला, काँग्रेसच्या विचारांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जाणारा मतदारसंघ म्हणजे कराड दक्षिण. अनेकदा या मतदारसंघावर पकड मिळवण्याचा राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप या सगळ्या पक्षांनी प्रयत्न केला. 2014, 2019च्या मोदी लाटेत ही नागरिकांनी काँग्रेसलाच पसंती दिली. पण आता राजकारण बदललंय, याचा परिणाम नक्कीच यंदाच्या निवडणुकीत होणार आहे यात काही शंका नाही. मग हा काँग्रेसचा गड यंदा शाबूत राहील का? यंदा भाजप हा गड मिळवू शकेल का? हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, times of democracy च्या आखाडा विधानसभा या स्पेशल सिरीज मध्ये आपलं स्वागत. कराड दक्षिण या मतदारसंघाचा इतिहास सांगायचा झाला तर अगदी सुरुवातीपासून हा मतदारसंघ काँग्रेसकडे राहिला. अनेक पक्ष आले, अनेक नेत्यांनी प्रयत्न केले, काँग्रेसचा हा गड हाणून पाडणं कोणाला जमलं नाही. काँग्रेसच्या विलासराव पाटलांनी तब्बल 7 टर्म या कराड दक्षिणवर निर्विवादपणे वर्चस्व गाजवले. अर्थात विलासराव पाटील 1980 ते 2009 या काळात या जागेवर अजिंक्य होते. 2009 मध्ये विलासराव पाटील काकांनी अपक्ष उमेदवार विलासराव गोविंद वाठारकर पाटील यांचा 14,913 मतांनी पराभव केला. पण 2014 मध्ये पक्षाने prithviraj chavan यांना या जागेवरून उभं करण्याचा निर्णय घेतल्यावर काकांनी बंडखोरी करून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. मात्र चव्हाण यांनी त्यांच्यावर मात केली. 7 वर्ष आपला गड असणाऱ्या विलासराव पाटलांना पराभव स्वीकारावा लागला आणि prithviraj chavan हे आमदार झाले. 2019 ला मात्र prithviraj chavan विरुद्ध भाजपच्या अतुल भोसले यांच्यात अटीतटीची लढत झाली. यावेळी देखील prithviraj chavan यांनी हा गड कायम राखला असला तरी त्यावेळी भाजपला मिळालेल्या मतांची टक्केवारी ही चांगली होती. याशिवाय विलासराव पाटील यांचे सुपुत्र असणारे उदयसिंह विलासराव पाटलांनी अपक्ष निवडणूक लढवली होती, ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले. त्यामुळे या मतदारसंघात नेहमीच काँग्रेसमध्ये 2 गट राहिलेत, एक म्हणजे चव्हाणांचा आणि एक म्हणजे पाटलांचा. या 2 गटांमध्ये नेहमीच कराड दक्षिणमध्ये वर्चस्ववादाची लढाई होत असते आणि होत आली. असं असलं तरी 2021-22च्या दरम्यान या लढाईचा फायदा इतर घेतायत हे लक्षात येत चव्हाण आणि विलासराव पाटलांनी एकमेकांमधलं वैर संपवलं. पण असं असलं तरी हा वाद विधानसभेला पुन्हा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नुकताच लोकसभा निवडणूक पार पडली तेव्हा साताऱ्याच्या शरदचंद्र पवार गटाच्या शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला आणि भाजपच्या उदयनराजे भोसलेंचा विजय झाला. त्यामुळे यंदा अतुल भोसले यांची भाजपकडून उमेदवारी फिक्स मानली जाते. भोसलेंनी नुकताच झालेली लोकसभेची निवडणूक त्यांनी विधानसभेची सेमीफायनल म्हणूनच लढवली. त्यासाठी त्यांनी अथक परिश्रमही घेतलेत आणि त्यांचेच फलित म्हणून यावेळी 616 मतांचं मताधिक्य भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले यांना दिलं गेलं. या मतांनी उदयनराजे भोसले यांच्या विजयाला हातभार लागला. त्यामुळे भोसलेंना उमेदवारी फिक्स आहे. आता आघाडीचं काय?
तर चव्हाण व पाटील उंडाळकर गटातही आपल्याच नेतृत्वाला उमेदवारी मिळण्याचा दावा होतोय. त्यामुळे संधी कोणाला मिळणार आणि डावललं कोणाला जाणार, गटाकडून काय भूमिका घेतली जाणार यावरच निवडणुकीचा निकाल अवलंबून असणार आहे. आता prithviraj chavan 2 टर्म इथले आमदार राहिले आहेत. त्यांच्या कामगिरीबद्दल बोलायचं झालं तर चव्हाणांनी मतदारसंघात बऱ्यापैकी कामं केली असली तरी चव्हाणांचा गट छोटा असं विश्लेषक सांगतात. शिवाय चव्हाण मतदारसंघात मिसळत नाहीत, बोलत नाहीत अशी स्थानिक तक्रार करतात. चव्हाणांचे कार्यकर्ते सामान्य लोकांना त्यांना भेटू देत नाहीत. त्यांच्या कार्यकर्त्यांचं मन राखण्याचंच काम चव्हाणांनी 2 टर्म केल्याचा आरोप देखील केला जातो. दुसरीकडे पाटील उंडाळकर गट हा त्या मानानं मोठा. कराड व मलकापूर नगरपालिकेचा अपवाद वगळता जिल्ह्यातील महत्त्वाच्या संस्थांसह तालुक्यातील सर्वच प्रमुख संस्था आजही पाटील उंडाळकर गटाच्या ताब्यात आहेत. या सत्तेतून त्यांनी काँग्रेस घराघरात रुजवल्याने कराड दक्षिण म्हणजे काँग्रेस असं सूत्र बनून गेलंय असं देखील सांगितलं जातं. त्यामुळे यंदा चव्हाणांऐवजी काँग्रेस पाटील उंडाळकरांचा विचार करू शकतो का अशी शक्यता देखील वर्तवली जाते. अशात या ठिकाणी थोडाफार परिणाम मराठा आरक्षणाचा जाणवू शकतो. काही दिवसांपूर्वी कराड दक्षिणचे आमदार prithviraj chavan यांनी आंतरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली होती. जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आपण आलो असल्याचं त्यांनी माध्यमांना सांगितलं. पण या भेटीत नेमकी काय राजकीय चर्चा झाली का याची माहिती अजून तरी समोर आलेली नाही. असं असून देखील त्यानंतर काही दिवसांनी मनोज जरांगे पाटील यांना प्रत्यक्ष भेटून काही लोकांनी कराड दक्षिण मधील इच्छुकांची यादी त्यांच्याकडे सुपूर्द केल्याचं सांगितलं जातंय. कराड दक्षिण मधून 7 लोक इच्छुक असल्याचं देखील सांगण्यात येते. त्यामुळे मनोज जरांगे इथं काय निर्णय घेतील हे पाहणं महत्वाचं आहे. अशात भाजपच्या अतुल भोसले यांची उमेदवारी फिक्स आहे. दुसरीकडे आघाडीत चव्हाण आपली उमेदवारी राखू शकतील का की 2014 प्रमाणे उलट स्थिती निर्माण होईल? अर्थात त्यावेळी पाटलांना डावलून चव्हाणांना उमेदवारी दिली, आता चव्हाणांना डावलून पुन्हा पाटील उंडाळकरांना उमेदवारी दिली जाईल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. आणि कोण असेल कराड दक्षिणचा पुढचा आमदार, काँग्रेस हा गड राखू शकेल का, याबद्दल तुमचं मत काय हे देखील सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.